शिरपूर शहरातील व तालुक्यातील युवकांचे आधारस्तंभ तसेच धर्मकार्यात अग्रेसर असलेले हेमंत गुलाबराव पाटील यांना काही लोक छावा म्हणून ओळखतात, तर काही लोक दिवंगत आमदार तात्यासाहेब प्रल्हादराव पाटील यांचे राजकीय वारसदार म्हणून ओळखतात. या तालुक्यात आमदार, खासदार, नगराध्यक्ष किंवा विविध पक्षाचे तालुकाध्यक्ष व जिल्हाध्यक्ष तसेच विविध पदाधिकारी असताना शिरपूर शहरातील व तालुक्यातील कोणत्याही ठिकाणी सामाजिक, धार्मिक व राजकीय प्रसंग उद्भवल्यास पहिल्यांदा आठवणारे नाव म्हणजे हेमंत पाटील. यांनी राजकारणाचा बराच आस्वाद घेऊन राजकारणापायी झालेले अनेक फायदे व तोटे सोसले आहेत. म्हणून राजकारणाचा परिपूर्ण अभ्यास झाला असून आत्ताच त्यांनी धार्मिक कार्याच्या शौरी येथील पंडितजी मिश्रा यांच्या कथेचा कार्यक्रम घेऊन शिरपूर शहर व तालुक्यातील दानशूर तसेच भक्तिमय वातावरणात असणाऱ्या अनेक भक्तगणांच्या भक्तीचे तसेच प्रेमाचे वातावरण पाहून राजकारणात आपण एवढे दिवस वाया घालवले असे त्यांना खंत वाटू लागल्याने त्यांनी राजकारणातील सर्वच पदांचा राजीनामा देण्याचे ठरवण्याचे खात्रीलायक सूत्रानुसार घडले आहे. शेवटी धर्मकार्यास रस असलेल्या हेमंत पाटील यांनी राजकारणाला रामराम ठोकल्यामुळे अनेक लोकांचे राजकीय मार्ग मोकळे झाल्याचे बोलले जात आहे. परंतु राजकारणात सक्रिय असताना आमदार अमरीशभाई पटेल तसेच तालुक्याचे सत्ताकारण हे हेमंत पाटील राजकारणात सक्रिय असताना विरोधाचे होते. परंतु ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली सुमारे नऊ वर्षापासून शहराची नगरपरिषदेची निवडणूक न झाल्याने चार वर्षे सर्वच राजकीय पक्षाचे नेते पदापासून दूर आहेत. परंतु ज्यांच्या अंगी सामाजिक व राजकीय धार्मिक कार्याची आवड असते ते लोक निवडणुका किंवा निवडणुकांमुळे होणाऱ्या नफा नुकसान कडे न पाहता आपले कार्य अविरत सुरू ठेवतात. त्यात प्रामुख्याने नाव घ्यावायचे वाटतं ते म्हणजे हेमंत पाटील. परंतु चार वर्ष नगरपालिकेच्या दूर राहून समाजकार्यात व धर्मकार्यात काम केल्याचा आनंद हा राजकारणापेक्षा अधिक असल्याचे हेमंत पाटील यांना कळाल्याने त्यांनी समाजकार्य व धर्मकार्य करताना मनापासून प्रेम करणाऱ्या लोकांचे अनुभव घेतल्याने राजकारणाला रामराम ठोकले असल्याचे खात्रीलायक सूत्रांनी सांगितले. यामुळे सामाजिक व धार्मिक कार्य करणाऱ्या युवकांना भविष्यात राजकारणाचे पाय धरण्याची किंवा मनधरणी करण्याची वेळ येणार नाही असे चित्र निर्माण झाले आहे. शिरपूर शहर व तालुक्यातील लोकांचे धार्मिक कार्य तसेच महापुरुषांचे कार्य करणाऱ्या सर्व कार्यांमध्ये हेमंत पाटील हे अग्रेसर असून विविध वर्षापासून केलेल्या कार्यांवर बोट ठेवण्यासारखे किंवा नाव ठेवण्यासारखे वागले नसल्या कारणाने ज्या ठिकाणी हेमंत पाटील यांनी भाग घेतला त्या ठिकाणी तालुक्यातील व शहरातील सर्व लोक हेमंत पाटील यांचा चेहरा पाहून इमाने इतबारे काम करणाऱ्या लोकांच्या समूह समजून होईल तेवढी मदत करतात. त्यामुळे शिरपूर शहर व तालुक्यातील हेमंत पाटील यांच्यावर विश्वास ठेवून प्रत्येक कार्यात तनमन धनाने मदत करणारे शिरपूर तालुक्यातील दात्यांचे देखील कौतुक आणि आभार हेमंत पाटील यांनी मानले आहेत. शिरपूर शहर व तालुका सुशिक्षित व अभ्यासू आहे, परंतु सामाजिक व धार्मिक कामासाठी वेळ देणारे लोक फार कमी आहेत. म्हणून सामाजिक आणि धार्मिक काळात वेळ देणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देऊन मदत करणारे लोक देखील अधिक आहेत. म्हणून आपल्या शिरपूर शहर व तालुक्यातील मदत करणाऱ्या सर्व लोकांना जाणून देखील आहे की सामाजिक आणि धार्मिक कार्य करीत असताना अनेक अडचणी येत असतात, परंतु त्या अडचणींना तोंड देण्यासाठी हेमंत पाटील सोबत असल्यास कोणतेही प्रॉब्लेम येणार नाही याची खात्री शिरपूर शहर व तालुक्यातील लोकांना असते. म्हणून लोक विश्वासाने प्रत्येक सण उत्सवाला येता शक्ती मदत करीत असतात. प्रसंगी काही प्रॉब्लेम आर्थिक तसेच डिपार्टमेंटल आहेत तर हेमंत पाटील सक्षमपणे सांभाळत असतात आणि त्यात त्यांची हातोटी आहे. या विश्वासाने शिरपूर शहर व तालुक्याचे विश्वास संपादन करण्यास हेमंत पाटील यशस्वी झाले आहेत. परंतु अचानक राजकीय बदल झाल्यामुळे जुने जाणते तसेच भाजपाच्या पडतीच्या काळात खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्यांना न्याय देणे शक्य वाटत नसल्याने व स्वतः धार्मिक कार्यात जात असल्याने त्यांच्यासोबत भाजपाचा झेंडा मिरवणाऱ्या तसेच शहर व तालुक्यातील विरोधी काळातील लोकांनी दिलेल्या प्रतिसादाचे त्यांनी आभार मानले असून स्वतः राजकीय संन्यास घेत असलेल्या समविचारी लोकांनी एकत्र राहण्याचे आवाहन देखील आहे. राजकीय काही अनुभव पाहता हेमंत पाटील यांनी राजकारणातील सर्वच पदाचा राजीनामा देण्याचे ठरवल्याने आश्चर्य वाटत आहे.